टाळ्या कुठे आहेत पण?
जितू, काहीतरी एकदम आनंदी होऊ दे.
आणि हा मुवमेंट जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
टाळ्या.
बदलापूरकर aagri mahotsav दोन हजार चोवीस वामनदादा म्हात्रे फाउंडेशन आणि aagri समाज badlapur यांच्या वतीने आयोजित या badlapur aagri महोत्सवाचा हा पहिला दिवस आणि न भूतो न भविष्यती अशी ही सायंकाळ बदलापूरकरांसाठी मेजवानी.
दोन हजार चोवीस फाउंडेशन आयोजित.
फोटोग्राफर या ठिकाणी यायचंय. फोटोग्राफर.
हा aagri mahotsav, या aagri महोत्सवाचा हा पहिला दिवस.
वारकरी बंधू भगिनींनी आणि wamanmhatre फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी अतिशय जल्लोषात आपण या दोन हजार चोवीस aagri महोत्सवाचं उद्घाटन आज करत आहोत. पण तत्पूर्वी एक छोटासा कार्यक्रम असा, आज आपला देशासाठी आजचा दिवस अत्यंत दुःखाचा आहे. आज माजी पंतप्रधान माननीय मनमोहन सिंग यांचं निधन झालेलं आहे. आपल्या भारतवर्षाला अत्यंतिक आर्थिक संकटात असताना प्रगती आणि विकासाचा नवीन मार्ग शोधून देणारे, त्या मार्गावर या देशाला अतिशय सुसूत्र पद्धतीने प्रगतीपथावर नेणारे, एका अर्थाने या देशाच्या इतिहासाला कलाटणी देणारे, या देशाला आर्थिक गर्तेतून ज्यांनी बाहेर काढलं असे अतिशय शांत, सुस्वभावी आणि प्रकांड पंडित, अतिशय अभ्यासू असे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झाले. आपण सर्वजण ह्या उत्साहपूर्ण सोहळ्याला सुरुवात करण्या अगोदर सर्वजण उभे राहून दोन मिनिटांची त्यांना श्रद्धांजली अर्पण करू आणि त्यानंतर या उद्घाटन सोहळ्याला सुरुवात करू. मी सर्वांना विनंती करतो, आपण माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली.
आणि आपल्या aagri समाजाच्या वतीने aagri महोत्सवाला आजपासून सुरुवात होत आहे. सुरुवातीलाच मी हिराजी गोमाजी पाटील, दिबा पाटील, नारायण नागो पाटील यांच्या स्मृतीस अभिवादन करून आणि नुकतंच ज्यांचं निधन झालं आहे त्या आपल्या भारत देशाचे माजी पंतप्रधान, अर्थतज्ञ मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहून आज आपला हा आगरी समाजाचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाची जी आपली परंपरा आहे ती जोपासण्याकरता ज्याची सुरुवात आतापासून झाली आहे त्याचं उद्घाटन या प्रसंगी झालं असं या ठिकाणी मी जाहीर करत आहे. छत्रपती शिवरायांचा जयघोष करून आपण आपल्या या कार्यक्रमाची सुरुवात केली. सर्वांमधून मिसळून राहणं आणि प्रत्येकाला मदत करणं हा आगरी समाजाचा धर्मच आहे गुरुजी. आपल्या आगरी समाजाची परंपरा, रीती, संस्कृती या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवायत म्हणून सातत्याने गेल्या सहा वर्षापासून या ठिकाणी हा aagri mahotsav मोठ्या उत्साहाने या साजरा केला जातो. आणि या उत्साहामध्ये, या समारंभामध्ये फक्त आगरीच लोक समाविष्ट होत नाहीत, तर या badlapur आणि पंचक्रोशीतील ठाणे जिल्ह्यातील अनेक लोक आपली संस्कृती पाहण्यासाठी आणि या ठिकाणी आयोजित केलेले कार्यक्रम आहेत ते पाहण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. आमच्या वामनदादा आहेत, sharadmhatre आहेत, श्रीधरजी पाटील साहेब आहेत, सगळेच आहेत. आता हे कोणाचं नाव घेतलं कमी जास्त होऊ शकतं, पण सर्वच बैकर आहेत, आमचे दुर्वाजी धुले साहेब आहेत, या सर्वांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि उद्देश हाच की आपल्या पूर्वजांनी जे काही केलं आहे ते आपल्याला माहिती असलं पाहिजे. आणि या आगरी समाजाची ही परंपरा जी आपण सुरुवातीलाच पाहिलं की आपल्या घरातल्या चालीरीती, आपल्या घरात वापरणाऱ्या वस्तू कोणत्या आहेत हे सुद्धा आजच्या मुलांना, लहान मुलांना माहीत नाहीयेत की वरवंटा काय असतो, मोरवी काय असते, हे त्या ठिकाणी आता पाहायला मिळत आहे. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींचं दर्शन कुठेतरी व्हावं, सगळे आगरी लोक एकत्रित यावेत याकरता आजचा हा समारोह आहे.
सुरू करा.
badlapur भागातील आगरी समाज संघटना यांच्या वतीने आज आगरी महोत्सवाची सुरुवात झाली आहे. समाजातली वारकरी पंथातली सर्व वारकरी बंधू, कीर्तनकार, प्रवचनकार हे खूप मोठ्या संख्येने इथे उपस्थित होते आहेत. समाजाची धारणा आहे ती जिवंत राहण्यासाठी आगरी महोत्सवासारखे कार्यक्रम झाले पाहिजेत.
आणि माननीय wamanmhatre हे या विषयामध्ये नेहमी पुढाकार घेतात. समाजातली अन्य मंडळी त्यांना मदत करतात. शिक्षक मतदारसंघातील आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आणि sharadmhatre, दोन म्हात्रेंच्या मध्ये एक पाटील उभा आहे. म्हात्रेंनी सांभाळून घ्यावं, खरं पाटील हे पाटीलच असतात, ते ते म्हात्रे <laughs> मध्ये मिक्स होत नसतात. तेव्हा आज उद्घाटनाचा पहिला दिवस असताना सुद्धा इतक्या मोठ्या संख्येने समाजातली मंडळी उपस्थित आहेत, ही चांगली गोष्ट आहे. उद्या परवा दोन दिवस अजूनही आपल्याला या कार या उत्सवातला आनंद घेता येईल. आपल्या चालीरीती, बोलीभाषा याला खूप महत्त्व आहे आणि ह्या चालीरीती, बोलीभाषा जिवंत ठेवण्यासाठी किंबहुना आम्ही शिकलो म्हणून
मयूर इशारा कर मला.
आम्ही aagri भाषेत बोलत नाही जास्त, पण aagri भाषा ही बोलायला अतिशय गोड आहे, चांगली आहे, भारदस्त आहे. आणि जसं मराठी भाषेचा अभिमान आपल्याला आहे तसा आपल्या भाषेचा सुद्धा अभिमान आपण धरला पाहिजे.
करू का सुरू? दिलीप दादा, दिलीप दादा सुरू करू इकडे. ऐका, चला कट करा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हरी वा वा. ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 माऊली तुकाराम. हॅलो हॅलो ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हा ज्ञानोबा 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 ज्ञानोबा, हे ज्ञानोबा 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 ज्ञानोबा, हे ज्ञानोबा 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 ज्ञानोबा, हे ज्ञानोबा ज्ञानोबा।
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.